देशात आणि जगात लोक ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनच्या तयारीत व्यस्त आहेत. याच दरम्यान कोरोनाच्या रुग्णांमध्ये अचानक वाढ झाली आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 बद्दल सध्या नागरिकांमध्ये घबराट आहे. 21 डिसेंबरपर्यंत देशभरात नवीन व्हेरियंटची एकूण 22 प्रकरणे समोर आली असून सर्व रुग्णांमध्ये याची सौम्य लक्षणे आढळून आली. बाब दिलासादायक आहे. कोरोनाची वाढती प्रकरणे पाहता अनेक लोक याला नवी लाट मानत आहेत, पण तज्ज्ञांचे मत पूर्णपणे भिन्न आहे. याला चौथी लाट मानायची गरज नाही. 2-3 आठवड्यात हे सर्व काही सामान्य स्तरावर येईल असे म्हटले असून JN.1मुळे कोणतीही लाट येण्याची शक्यता नाही असे अनेक जाणकारांचे मत आहे. कोरोना JN.1च्या नवीन व्हेरियंटने नक्कीच चिंता वाढवली आहे, पण घाबरण्याची गरज नाही. जागतिक आरोग्य संघटनेने WHOने त्याचे व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून वर्गीकरण केले आहे. हा शेवटचा प्रकार नाही. भारतात JN.1ची लागण झालेल्या रुग्णांमध्ये फक्त सौम्य लक्षणे आढळून आली आहेत. मुंबई बॉम्बे हॉस्पिटलचे कन्सल्टंट फिजिशियन डॉक्टर गौतम भन्साली म्हणाले की या आजारामध्ये सर्दी, खोकला, ताप यांचा समावेश आहे, पण परिणाम खूपच कमी असेल. मला वाटत नाही की याने कोणतीही लाट येईल. मुंबईत 10 प्रकरणे आढळून आल्याची माहिती मिळाल्यावर थोडीफार चिंता वाढवू शकते. लस आणि बूस्टर डोसनेही महत्त्वाची भूमिका बजावली आहे. ओमिक्रॉन वेव्हने संपूर्ण जगाला त्रास दिला होता, पण सध्या परिस्थिती अशी आहे की मोठ्या संख्येने लोकांनी बूस्टर डोस घेतलाय, त्यामुळे लाट येणार नाही. WHOचे मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांच्या मते इन्फ्लुएन्झा A, H1N1 आणि H3N2, एडेनोव्हायरस, रायनोव्हायरस आणि रेस्पिरेटरी सिन्सायटियल व्हायरस यांसारख्या सीझनल फ्लूमुळे होणारे श्वसनाचे आजार मोसमी आजारांना कारणीभूत ठरू शकतात. हे कोविड-19च्या लक्षणासारखेच आहेत. ज्या लोकांना श्वासोच्छवासाचा त्रास वाढतो त्यांना रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे.